शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित बिगर अल्पसंख्याक प्राथमिक शाळेतील सन दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक बिगर अल्पसंख्याक शाळेत करण्याच्या अनुषंगाने दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समायोजन प्रक्रिया आयोजित करण्याचे नियोजित होते. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव सदर समायोजन प्रक्रिया स्थगित करण्यात येत आहे. सदर समायोजन प्रक्रियेची पुढील तारीख यथावकाश आपल्याला कळवण्यात येईल, तरी सर्व संबंधितांनी याची नोंद घ्यावी, असा आदेश प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. सदर समायोजन प्रक्रिया रद्द होण्याची मुख्य कारण म्हणजे सन दोन हजार एकवीस बावीसच्या समायोजनातील अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून न घेणाऱ्या शाळेतील रिक्त पदे अद्याप कमी न करणे, सर्व शाळांचे शंभर टक्के सेवक संच दुरुस्तीचे काम अपूर्ण असणे, दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार खाजगी अतिरिक्त शिक्षकांची आणि रिक्त पदांची अंतिम यादी प्रसिद्ध न करणे, तसेच शैक्षणिक वर्षानुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन न करणे, समायोजन करताना जात संवर्गनिहाय समायोजन करणे, तसेच समायोजनातून उरलेल्या शिक्षकांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये समायोजित करणे, तसेच सदर समायोजन प्रक्रियेची कल्पना अतिरिक्त शिक्षकांना तसेच रिक्त पदे असलेल्या संबंधित शाळेतील मुख्याध्यापकांना न कळवणे, या अशा अनेक कारणामुळे सदर समायोजन प्रक्रिया स्थगित करण्यात येत असल्याचे समजते. प्रशासनाने या सर्व मुद्द्यावर तात्काळ निर्णय घेऊन शासन निर्णयाप्रमाणे ऑनलाईन समुपदेशन पद्धतीने समायोजन प्रक्रिया राबवतील आणि जिल्ह्यातील कोणत्याही अतिरिक्त शिक्षकावर अन्याय होणार नाही याची गांभीर्याने दखल घेतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.